आणि गाईज, तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंट करा लिंक, मी तुम्हाला लिंक टाकून देईल गाईज. आणि सो गाईज, तर असं काही सीन बघा आता आमच्या जालन्यामध्ये मस्त पाऊस पडतोय दिवाळीचा. चालू आहे काम. आणि गाईज, तर हे जे आयटम आहे तर हा हे परचेस केलं गाईज, तर हे बँड्स आहे. तर यहाँ पर नाही, इधर आजा. And so guys, back in vlog. तर मंडळी, मी माझा ब्लॉग स्टार्ट केला. अँड गाईज, आम्ही सध्या आहोत आमच्या जालन्याच्या संतोषी माता एरियामध्ये आणि मी आणि माझे फ्रेंड आम्ही चाललो होतो आता एका कार्य करायसाठी, पण अचानक पाऊस आला. तर आता थांबलो आहे आम्ही झाडाखाली. आम्ही तर दणादण दणादण पाऊस चालू झाला आता इथे. And so guys, back in vlog. तर मंडळी, आता मी माझ्या फ्रेंडसोबत गेलतो गावामध्ये. ॲक्च्युली प्लॅन दुसरा होता आमचा, पण पावसामुळे आता ड्रॉप केला आम्ही प्लॅन आणि मी आता चाललो आहे घरी. आणि पाऊस यायला म्हणून मी माझा प्लॅन पण ड्रॉप केला आहे आता. अँड गाईज, तर मी आमची स्कूटी घेऊन आलो आहे आता आमच्या गावामध्ये. ॲक्च्युली टायर पंक्चर झाला आमच्या प्लॅटिनाचा, आता ते फिक्स करायला आलो आहे. अँड सो गाईज, तर आता आलो आहे मार्केटमध्ये. आणि गाईज, ॲक्च्युली आपल्याला टायर जे प्लॅटिना आहे ते टायर पंक्चर झालं होतं, तर आता ते फिक्स करायला आलो आहे. आणि त्या ठिकाणी चालू आहे आपलं पंक्चरचं काम. आणि काय, आता जोरदार पाऊस होऊन गेला आमच्या जालन्यामध्ये. जोरदार नाही, थोडाफार झाला 10 मिनिटासाठी. थंडगार वातावरण झालं आहे आता एकदम. And guys, by the way, चालू आहे काम. आणि गाईस, तर हे जे आयटम आहे तर हा हे परचेस केलं गाईस, तर हे बँड्स आहे. तर हे जालन्यामध्ये भरपूर दिवसापासून शोधत होतो मी, जवळपास एक महिन्यापासून शोधतो, पण भेटलेच नाही. तर फायनली हे जे तर ऑनलाईन मागवून घेतले गाईज. आणि गाईस, तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंट करा लिंक, मी तुम्हाला लिंक टाकून देईल गाईज. आणि फार भारी आहे गाईज, पूर्ण चामड्याचे आहे, म्हणजे चामडी आहे, तो चामडी जो म्हणतो आपण, तर त्याचं आहे आणि वर्थ it आहे गाईज. जर तुम्हाला लागत असेल तर कमेंट करा. याची जी लिंक आहे तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. आणि जस्ट आजच बाय केले, ॲक्च्युली सिस्टरने मागवले माझ्या हे, तर सिस्टरकडून गिफ्ट आहे मला हे, तर सिस्टरने मागवले आणि याची ऑर्डर दिली होती I think 8 दिवस झाले वाटतं. तर 8 दिवस अगोदर ऑर्डर दिली होती आणि आज हे आलेत. आणि ॲक्च्युली 5 आहेत, ॲक्च्युली सिंगल नाही आहे, हे 5 वेगवेगळे बँड्स आहे. तर ते पाचचं एक असं म्हणजे सेट होतो.
I think 200 का 250 100मध्ये आहे हा, 200 का 250 रुपयामध्ये आहे. जर तुम्हाला लागत असेल तर कमेंट करा लिंक, मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो. आहे ना. सो गाईस, तर आता पंक्चर नेमका काढला आणि आलो तो स्टोअरमध्ये, इलेक्ट्रिक स्टोअरमध्ये आलो आहे आणि इथून थोडेफार जे लायटिंग्स आहे ते घेतो आहे आता, बल्ब घेतो आहे ॲक्च्युली, आणि छोटं मोठं सामान आहे ते असं बाय करतो इथून. And so guys, back in vlog. तर मंडळी, काय असा सीन आहे बघा, ढगा आले जालन्यामध्ये आणि आपण आता गेलतो घरी, घरी थोडा ब्रेक घेतला आणि आता चाललोय फ्रेंडकडे. अँड सो गाईज, तर आपण सगळे ब्लॉग स्टार्ट केलता. अँड गाईज, आता झाली आहे इव्हनिंग आणि मी आलो आमच्या जालन्याच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याकडे. आणि हा असा काही नाईटचा सीन आमच्या महाराजांच्या पुतळ्याकडे. आणि गाईज, हा एक नवीन सीन आहे आमच्या जालन्यामध्ये, जे साईड बॅरियर्स आहे ते जालन्यामध्ये लावले गाईज. ते पण चांगलं आहे गाईज की सेफ्टीसाठी भारी आहे, पण त्याच्यामुळे एक प्रॉब्लेम आहे की आम्हाला फार लॉंग कट घ्यावा पडतोय असा. हे मराठला काऊन बॅन केला काय माहिती यांनी, मराठीमध्ये पण लावून ठेवलं तिथं. हे असे काही लावले गाईज. हा छोट्या मोठ्या गोष्टी का व्हायना, पण जालन्यामध्ये काहीतरी बदल होतोय गाईज, काही ना काही छोटेफार बदल होतोय जालन्यामध्ये. तिकडे पण जे इथं भेळ वगैरे जे गाड्या लागत होते ते तिथून हलून टाकले आणि तिथं छान प्रकारे कलरिंग करेले. आणि नाईटचा व्ह्यू आमच्या बडी सडक मधला. सो गाईज, तर असं काही सीन बघा आता आमच्या जालन्यामध्ये मस्त पाऊस पडतोय दिवाळीचा. And guys, by the way, तर मी आलतो माझ्या फ्रेंडकडे आणि इथं आता पाऊस होतोय, आता जस्ट पाऊस चालू झाला आणि चांगलाच येतोय. I think चाला ना हा 15-20 मिनटं चालेल, जास्त नाही. And so guys, back in vlog. तर मंडळी, मी आत्ता गेलो माझ्या फ्रेंडकडे आणि एक वर्क होतं ते कंप्लीट केलं. आणि मंडळी, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आणि मंडळी, हा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अँड कमेंट this video. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकेच. आपण भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.